छत्रपती संभाजीनगरच्या जागेवर महायुती असो किंवा महाविकास आघाडी, उमेदवार कोण द्यायचा हा अजून खल सुरू असताना तिकडे ज्यांनी Chandrakant Khaire यांना पाडण्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली होती ते Harshwardhan Jadhav पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता असल्यानं राजकीय वर्तुळात आता एक चर्चा सुरू झाली आहे. कारण हेच Harshwardhan Jadhav आहेत ज्यांनी जे कन्नडचे आमदार असताना शिवसेनेचे त्यांनी राजीनामा देऊन अपक्ष निवडणूक लढवली होती आणि Chandrakant Khaire versus Harshwardhan Jadhav versus MIMचे Imtiyaj Jaleel यांच्यात टक्कर झाली होती. अर्थात त्यावेळी मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला होता आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राजीनामा देणारा पहिला आमदार म्हणून Harshwardhan Jadhav यांची ओळख निर्माण झाली होती. त्यामुळं अर्थातच हिंदू मतांचं विभाजन झालं आणि Chandrakant Khaire आणि Harshwardhan Jadhav यांच्यात मतविभागणी झाली. तिकडे MIMचे Imtiyaj Jaleel यांच्या पक्षानं वंचितशी युती केली होती, त्यामुळे त्यांना अर्थातच दलितांची प्लस मुस्लिमांची ही मतं मिळाली आणि या दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा विजय झाला. Imtiyaj Jaleel यांना 3,89,000 जास्त मतं मिळाली, तर Chandrakant Khaire यांना 3,84,000 जास्त मतं मिळाली. पण त्याच वेळी हर्षवर्धन जाधवांनी 2,83,000 जास्त मतं मिळवत Chandrakant Khaire यांचं पाचव्यांदा लोकसभेचा खासदार होण्याचं स्वप्न खंडित केलं. हेच ते Chandrakant Khaire ज्यांनी 1999, 2004, 2009, 2014 या चारही निवडणुकांमध्ये एक हाती विजय मिळवला होता. याच हर्षवर्धन जाधवांमुळे Chandrakant Khaire यांच्या मतांमध्ये पिछेहाट झाली. ज्या Chandrakant खैरेंना 2014 मध्ये 5 लाखांहून जास्त मतं मिळाली होती, त्यांना 2019 मध्ये हर्षवर्धन जाधवांमुळे अक्षरशः 3,84,000 ते 85,000 पर्यंत येऊन थांबावं लागलं आणि अवघ्या 4,492 मतांनी त्यांचा पराभव झाला. आता यंदाची समीकरणं काय आहेत, तर स्वतः Harshwardhan Jadhav त्या ठिकाणी पुन्हा मी इच्छुक आहेत असं म्हणतायत, पण असं म्हणताना उचलली जीभ लावली टाळ्याला असं मी करणार नाही, कारण तो विचार करायचा असेल तर अनेक गोष्टींचा विचार करावा लागेल असं देखील ते म्हणतायत. हे बोलता बोलता त्यांनी मराठा आरक्षण या मुद्द्यावर देखील आपला विचार मांडला की जर मराठा आरक्षण मिळवायचं असेल तर केवळ मुंबईपर्यंत लढून चालणार नाही, त्यासाठी दिल्लीत लढावं लागेल. आणि आता देखील कदाचित तीच इतिहासाची पुनरावृत्ती होऊ शकते, कारण 2024 मध्ये देखील मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐन ऐरणीवर आलेला आहे. त्यामुळे जर हर्षवर्धन जाधवांनी या मतदारसंघात पुन्हा एकदा उडी घेतली तर मात्र ती Chandrakant Khaire यांची डोकेदुखी बनू शकते. अर्थात अजूनही महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण हे फायनल झालेलं नाही. तिकडे शिंदे गट म्हणजे शिवसेनेकडून उमेदवार कोण हे फायनल झालेलं नाही. पण हर्षवर्धन जाधवांना तिथे आर्थिक रसद पुरवून आणि त्यांना पाठबळ देऊन जर शिंदे गटानं Harshwardhan Jadhav यांना निवडणूक रिंगणात उतरवलं तर Chandrakant Khaire यांना पुन्हा एकदा डोकेदुखीला समोर जावं लागू शकतं. आणि तिकडे Imtiyaj Jaleel ज्यांना ऑलरेडी त्यांच्या पक्षानं उमेदवारी जाहीर केलेली आहे, त्यामुळं त्यांना विजयाचा मार्ग सुकर होऊ शकतो. त्यामुळे आता यंदाच्या निवडणुकीत Harshwardhan Jadhav छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणूक रिंगणात उतरणार का, आणि जर ते उतरले तर अपक्ष म्हणून लढणार की शिवसेना शिंदे गटाकडून लढणार, याचं उत्तर अजूनही गुलदस्तात आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.